Hello students. Okay, today we are going to play one game. Okay, let's play a mind game. आता माइंड गेम खेळणार आहोत आपण आज. ओके, आता इथे पहा, तुमच्या समोर मी स्टिक ठेवलेले आहेत. ओके, याच्यामध्ये किती ट्रायंगल तयार झालेत पहा. एक, दोन, तीन, थ्री, म्हणजे तीन त्रिकोण तयार झालेले आहेत. आता तुम तुम्हाला यापासून बनवायचे आहेत चार त्रिकोण. किती? चार. पण त्यासाठी एक रूल आहे. काय? कोणत्या पण दोन स्टिक उचलायच्या आणि कुठेही तुम्हाला पाहिजे तिथं ठेवू शकता. आणि किती त्रिकोण तयार झाले पाहिजेत? चार. समजला गेम? करायचं स्टार्ट? ओके, सगळ्यात पहिल्यांदा आलेला आहे वीरभद्र. वीरभद्र, ओके बाळा, स्टार्ट. दोन स्टिक उचल आणि चार त्रिकोण तयार झाले पाहिजे. तर एक स्टिक उचललेली आहे तू, आणखीन एक चान्स आहे तुला बघ. ओके, त्यांनी बघा दोन स्टिक उचलल्यात, पण त्रिकोण मात्र तीनच राहिलेत. बघा, एक, दोन, तीन. पण आपल्याला किती हवे आहेत? चार. ओके, ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेवा. आता आलेली आहे पहिलीची छोटी कार्तिकी. कार्तिकी, तुला खेळ समजलाय ना बाळा? ओके, चल कर सुरू. दोन स्टिक उचलायच्या आणि चार त्रिकोण बनवायला पाहिजेत. हां, चला एक, आणखीन एक चान्स आहे बघ तुला. दोन, दोन चान्स झालेले आहेत, पण चार त्रिकोण काही बनलेले नाही. ठीक आहे, ओके, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. परी रेडी बेटा? Okay, start. चला, परीने एक स्टिक उचललेली आहे, आणखीन एक चान्स आहे परी तुला. चार त्रिकोण बनायला पाहिजेत. ओके, परीनी बनवलेले आहेत बघा, एक, दोन, तीन त्रिकोण झाले, पण आपल्याला किती पाहिजे होते परी? चार. ओके, नाही बनले पण ठीक आहे, काही हरकत नाही, तू छान प्रयत्न केलास. हां, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. ओके, आता आलेला आहे चैतन. चैतन रेडी बेटा? Okay, start. दोन स्टिक उचलायच्या आणि चार त्रिकोण तयार करायचे. चला, एक स्टिक उचललेली आहे चैतननी, आणखीन एक चान्स आहे तुला बाळा. ओके, किती झाले रे त्रिकोण तयार चैतन?
चार.
चार. दाखव कोणते कोणते बाळा.
एक, दोन, तीन, चार.
बरोबर, बघा हा एक, हे थोडंसं व्यवस्थित ठेवते मी, दोन, तीन आणि चार. बरोबर केले का रे त्यांनी? अगदी बरोबर, व्हेरी गुड. त्यासाठी टाळ्या वाजवा जोरदार.
Very good. चैतन, कसं काय तुला उत्तर आलं रे बाळा?
टीचर, मी जरा विचार केला, मग मला उत्तर कळालं.
Very good. म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं का, विचार करणं खूप गरजेचं आहे. थोडीशी बुद्धीला जर तुम्ही चालना दिली तरच तुम्हाला उत्तर सापडेल. आवडला का तुम्हाला हा खेळ?
हो.
या खेळातून तुमच्या बुद्धीला चालना मिळणार आहे. Okay, very nice.